मित्रांनो, बैलगाडा शर्यतीतील हा कळत नकळत टिपलेला रोमहर्षक प्रसंग. पिंपळगाव खडकीचे चेअरमन रामनाथ विठ्ठल बांगर आणि आकाश नामदेव पोखरकर यांच्या बैलांचा जोश जणू वादळाची चाहूल. आणि त्याचवेळी अनिकेत हा धाडसी घोडेस्वार अतिशय बेभानपणे घोडेस्वारी करत असताना अचानक त्याचा तोल जातो आणि साक्षात मृत्यूदारात उभा ठाकतो. जिथे क्षणभराच्या चुकीने जीवाचा अंत होऊ शकतो, तिथे ही मुकी जनावरे आपल्या तुफान वेगाला लगाम घालून त्याला सुरक्षित वाचवतात आणि या क्षणाने चटकन अंगावर रोमांच उभे राहतात. हा फक्त प्रसंग नाही, तर हा अंगावर काटा आणणारा चमत्कार आहे. हेच ते खरे प्रशिक्षणाचं सामर्थ्य. हेच आहे बैलगाडा मालक आणि बैलांमधील प्रेमाचं गहिरं नातं. हे आहे आपल्या भव्य दिव्य संस्कृतीचं जिवंत रूप. बैल आणि गाडा मालक यांच्यातील बंधन म्हणजे श्रम, विश्वास, प्रशिक्षण, जाणीव आणि आत्म्याचा संगम. हा केवळ खेळ नाही, तर ही आहे संस्कृती आणि ही परंपरा जपणं म्हणजे संपूर्ण मानवजातीची जबाबदारी. चला तर मग छाती ठोकपणे अभिमानाने सांगूया, नाद एकच, बैलगाडा शर्यत.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.